नमस्कार. चला तर मग आज अशा काही रहस्यांच्या जगात जाऊया जी कित्येक वर्ष, खरं तर शतकं उलटतली तरी उलगडलेली नाहीत. ही काही साधीसुधी कोडी नाहीत, मोठमोठ्या शास्त्रज्ञांना आणि विचारवंतांना सुद्धा यांनी चक्रावून सोडलंय. काय जबरदस्त वाक्य आहे, नाही का? ऐकतानाच अंगावर काटा येतो. हे वाक्यच आपल्याला त्या गूढ जगात घेऊन जाते जिथे उत्तरं कमी आणि प्रश्नच प्रश्न आहेत. चला तर मग या रहस्यमयी पुस्तकाचं पहिलं पान उघडूया. तर आपला पहिला थांबा आहे इजिप्तमधले घिझाचे पिरॅमिड्स. आता याकडे फक्त एक मोठं स्मारक म्हणून बघू नका, नाही. हे आहे इंजिनिअरिंगचं एक असं अवाढव्य कोडं ज्याचं उत्तर आजही कोणालाच सापडलेलं नाहीये. जरा विचार करा, एक नाही, दोन नाही, तब्बल तेवीस लाख दगडांचे ब्लॉक्स. आणि गंमत म्हणजे प्रत्येक ब्लॉकचं वजन चक्क एका हत्ती एवढं. विचार करा, हे सगळं त्या काळात घडलंय जेव्हा आजच्यासारखी कोणतीही क्रेन नव्हती, कोणतीही आधुनिक टेक्नॉलॉजी नव्हती. आणि फक्त वजनच नाही, उंची बघा, तब्बल चारशे ऐंशी फूट. आता डोळ्यासमोर आणा, साडेचार हजार वर्षांपूर्वी हत्तीच्या वजनाचे हे लाखो दगड इतक्या प्रचंड उंचीवर कसे काय नेले असतील? हा एकच प्रश्न विचारला ना की इतिहासाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच बदलून जातो. आणि खरी गंमत तर आता आहे. या दगडांची रचना इतकी इतकी अचूक आहे की दोन दगडांमध्ये साधं ब्लेडचं पातंसुद्धा आत जाणार नाही. आणि एवढंच नाही, हे अख्खं पिरॅमिड अगदी परफेक्टली उत्तर दिशेला अलाईन केलेलं आहे. म्हणजे विचार करा, साडेचार हजार वर्षांपूर्वी इतकं अचूक खगोलीय ज्ञान आणि बांधकाम कौशल्य आलं कुठून? काही जण म्हणतात की पाण्याचे रॅम्प वापरले असतील, पण त्याचे ठोस पुरावे ते कुठेच नाहीत. मग खरा प्रश्न उरतो तो हाच की ही फक्त त्या काळातल्या राजा महाराजांची कबरस्थानं होती की त्याहूनही बरंच काही? काही सिद्धांत तर असंही सांगतात की या प्राचीन काळातील कोणत्या तरी एनर्जी मशीन्स असाव्यात. विचार करा, जर हे खरं असेल तर प्राचीन संस्कृतींबद्दल आपण आजवर जे काही शिकलोय तो सगळा समजच चुकीचा ठरू शकतो. हाच विचार आपल्याला आता पुढच्या अजून एका गूढ रहस्याकडे घेऊन जातोय. तर पिरॅमिड्सच्या भव्यतेतून आता आपण वळूया एका बौद्धिक कोड्याकडे, एका अशा पुस्तकाकडे जे अक्षरशः आजपर्यंत कोणालाही वाचता आलेलं नाहीये. याचं नाव आहे वॉयनिच मॅन्युस्क्रिप्ट. हे शेकडो वर्ष जुनं एक हस्तलिखित आहे. आणि याची खासियत काय, तर हे एका अशा अज्ञात भाषेत आणि लिपीत लिहिलंय की आजपर्यंत कोणालाच ते कळलेलं नाही. जगातील मोठमोठ्या कोड ब्रेकर्सनी प्रयत्न केले, एवढंच काय, अगदी आजच्या जमान्यातल्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सने सुद्धा यापुढे हात टेकले आहेत. आणि गंमत म्हणजे यात फक्त लिखाणच विचित्र नाहीये, तर चित्र तर त्याहूनही अजब आहेत. म्हणजे बघा, यात अशा वनस्पती आणि फुलांची चित्र आहेत जी आपल्या पृथ्वीवर कुठेच सापडत नाहीत. काही विचित्र खगोलीय नकाशे आहेत आणि सगळ्यात रहस्यमयी म्हणजे हिरव्या रंगाच्या द्रवात आंघोळ करणाऱ्या स्त्रियांची चित्र. याचा अर्थ काय घ्यायचा?
मग प्रश्न पडतो की हे आहे तरी काय? एकीकडे काही जण म्हणतात की हे कदाचित प्राचीन काळातल्या औषधी वनस्पतींचं एखादं हरवलेलं पुस्तक असेल, ज्ञानाचा खजिना असेल. तर दुसरीकडे काही जण म्हणतात की हा निव्वळ एक बनाव आहे, श्रीमंत लोकांना फसवण्यासाठी रचलेला एक डाव. पण मग एक साधा प्रश्न येतो, जर हा फक्त एक बनाव असेल तर इतकी गुंतागुंतीची आणि क्लिष्ट भाषा का तयार करायची, जी आजच्या काळातही कोणीच उलगडू शकलेलं नाही?
म्हणजे हे एक असं कुलूप आहे ज्याची चावी कदाचित कायमचीच हरवली आहे का? या प्रश्नाचं उत्तर खरंच अजूनही गुलदस्त्यातच आहे.
ठीक आहे, आत्तापर्यंतची रहस्य गूढ होती, पण आता आपण अशा एका घटनेकडे वळणार आहोत जी केवळ गूढ नाही तर अक्षरशः अंगावर काटा आणणारी आहे. एक आधुनिक आणि तितकंच भयावह मानवी रहस्य. साल होतं एकोणीसशे एकोणसाठ. ठिकाण रशियातील उरल पर्वतरांगा. नऊ अनुभवी हायकर्सचा एका रात्रीत अत्यंत विचित्र आणि गूढ परिस्थितीत मृत्यू झाला. नेमका काय घडलं होतं त्या रात्री त्यांच्यासोबत?
आता जे पुरावे समोर आले ते ऐकून तर डोकं चक्रावून जातं. बघा, त्यांचा तंबू बाहेरून नाही तर आतून फाडलेला होता. जणू काहीतरी भयानक बघून ते जीव वाचवण्यासाठी आतून तंबू फाडून बाहेर पडाले. तेही कशात, तर गोठवून टाकणाऱ्या थंडीत. पायात बूट नाहीत, अंगावर पुरेसे कपडे नाहीत. काही मृतदेहांना आतून इतक्या गंभीर जखमा झाल्या होत्या, म्हणजे बरगड्या तुटलेल्या, कवटीला फ्रॅक्चर, पण शरीरावर बाहेरून खरचटल्याचीही खूण नव्हती. एका पीडितेची तर जीभ आणि डोळे दोन्ही गायब होते. आणि या सगळ्यावर कळस म्हणजे त्यांच्या काही कपड्यांवर रेडिएशनचे अंश सापडले होते.
सगळ्यात मोठा आणि न सुटलेला प्रश्न हाच आहे की अशी कोणती गोष्ट होती जिला ते इतके घाबरले की त्यांनी आपल्या एकमेव सुरक्षित जागेतून, त्या तंबूतून बाहेर पळून गोठवणाऱ्या मृत्यूला कवटाळलं? या प्रश्नाचं उत्तर आजही त्या बर्फात कुठेतरी गोठून राहिलं आहे.
आणि आता आपण आपल्या शेवटच्या रहस्याकडे येऊया. एक अशी जागा ज्याचं नाव ऐकलं तरी अनेकांच्या मनात धडकी भरते. एक जागा जी माणसं आणि वाहनं दोन्ही गायब करण्यासाठी खूप प्रसिद्ध आहे.
याचं सगळ्यात प्रसिद्ध उदाहरण आहे फ्लाईट नाईन्टीनचं. गोष्ट आहे नाईन्टीन फॉर्टी फाईव्ह सालची. अमेरिकन नौदलाची पाच विमानं एका ट्रेनिंग मिशनवर असताना अचानक गायब झाली. पण धक्कादायक गोष्ट इथेच संपत नाही. त्यांना शोधण्यासाठी जे बचाव विमान पाठवलं गेलं ते सुद्धा गायब झालं. कोणताच मागमूस नाही.
मग यामागे नेमकं कारण काय असू शकतं? इथे दोन विचार प्रवाह आहेत. एकीकडे आहेत थोडे अकल्पनीय वाटणारे सिद्धांत, जसं की तिथे प्रचंड मोठी चुंबकीय शक्ती आहे जी सगळी उपकरणं बंद पाडते, किंवा तो एलियन्सचा एरिया आहे, किंवा मग दुसऱ्या डायमेन्शनमध्ये जाण्याचा तो एक दरवाजा आहे. आणि दुसऱ्या बाजूला आहेत पूर्णपणे वैज्ञानिक स्पष्टीकरणं, जसं की तिथे अचानक आणि भयानक हवामान बदलतं, किंवा समुद्राखालून मिथेन वायूचे मोठे स्फोट होतात, किंवा मग हे सगळं केवळ दुर्दैवी योगायोगांची एक मालिका आहे.
तर खरं काय मानायचं? बर्मुडा ट्रँगलमध्ये खरंच अशी कोणती तरी अज्ञात शक्ती आहे जी सगळं काही खेचून घेते, की हे केवळ अपघात आणि दुर्दैवी योगायोगांचं एक केंद्र आहे?
तर आपण पिरामिड्स पाहिले, एक न वाचता येणारं पुस्तक पाहिलं आणि एका भयानक घटनेबद्दलही ऐकलं. या सगळ्या कथांमधून एक गोष्ट मात्र अगदी स्पष्ट दिसते आणि ती म्हणजे उत्तरांच्या शोधात असलेली आपली मानवी जिज्ञासा.
खरं तर या कथा म्हणजे केवळ रहस्य नाहीत, त्या आपल्या मानवी ज्ञानाच्या नकाशावरची मोठी मोठी प्रश्नचिन्ह आहेत. आणि हीच प्रश्नचिन्ह आपल्याला सतत आठवण करून देतात की आपल्याला वाटतं आपल्याला खूप काही माहीत आहे, पण खरं तर अजून कितीतरी गोष्टी शोधायच्या बाकी आहेत.
आणि मग शेवटचा प्रश्न उरतो, आपल्या या जगाचा गोष्टीची ही जी कोरी पानं आहेत ती कधीतरी पूर्णपणे भरली जातील का, की काही रहस्य ही कायम रहस्यंच राहण्यासाठी असतात? यावर विचार करायला हरकत नाही.